दशक 19वा, समास 8वा, उपाधी लक्षण निरूपण. श्रीराम. सृष्टीमध्ये बहुलोक, परिभ्रमणे कळे कौतुक, नाना प्रकारीचे विवेक आढळू लागती श्रीराम. किती प्रपंची जन, अखंड वृत्ती उदासीन, सुखदुःखे समाधान दंडळेना श्रीराम. स्वभावेची नेमक बोलती, सहजची नेमक चालती, अपूर्व बोलण्याची स्थिती सकळासी माने श्रीराम. सहजची ताळ ज्ञान येते, स्वभावेची रागज्ञान उमटते, सहजची कळत जाते न्यायनीती लक्षण श्रीराम. एखादा आडळे गाजी, सकळ लोक अखंड राजी, सदा सर्वदा आवडी ताजी प्राणीमात्रांची श्रीराम. चुकोन उदंड आढळते, भारी मनुष्य दृष्टीसी पडते, महंताचे लक्षणसे वाटते अकस्मात श्रीराम. ऐसा आढळता लोक, चमत्कारे गुणग्राहिक, क्रिया बोलणे नेमक प्रत्ययाचे श्रीराम. सकळ अवगुणामध्ये अवगुण, आपले अवगुण वाटती गुण, मोठे पाप करंटपण चुके नाकी श्रीराम. ढाळेची काम होते सदा, जे जपल्याने नव्हे सर्वदा, तेथे पीळ पेचाची आपदा आडळेची ना श्रीराम. एकासी अभ्यासिता न ये, एकासी स्वभावेची ये, ऐसा भगवंताचा महिमा काये कैसा कळेना श्रीराम. मोठी राजकारणी चुकती, राजकारणी वेढा लागती, नाना चुकीची फजिती चहूनकडे श्रीराम. या कारणे चुको नये, म्हणजे उदंड उपाये, उपायाचा अपाये चुकता होय श्रीराम. काये चुकले ते कळेना, मनुष्याचे मनची वळेना, खवळला अभिमान गळेना दोहींकडे श्रीराम. अवघे फडची नासती, लोकांची मने भंगती, कोठे चुकते युक्ती काही कळेना श्रीराम. व्यापे विणा आटोप केला, तो अवघा घसरतची गेला, अकलेचा बंद नाही घातला दुरी दृष्टीने श्रीराम. एखादे मनुष्य ते सिळे, त्याचे करणेची बावळे, नाना विकल्पाचे जाळे करून टाकी श्रीराम. ते आपणासी उकलेना, दुसऱ्यास काहीच कळेना, नाचे विकल्पे कल्पना ठाई ठाई श्रीराम. त्या गुप्त कल्पना कोणास कळाव्या, कोणे येऊन आटोपाव्या, ज्याच्या त्याने कराव्या बळकट बुद्धी श्रीराम. ज्यासी उपाधी आवरेना, तेणे उपाधी वाढवावीना, सावचित करून या मना समाधाने असावे श्रीराम. धाव धाव उपाधी वेष्टी, आपण कष्टी लोकही कष्टी, हे कामानये गोष्टी कुसमुसेची श्रीराम. लोक बहुत कष्टी झाला, आपणही अत्यंत त्रासला, व्यर्थची केला गलबला कासे असी श्रीराम. असो उपाधीचे काम ऐसे, काही बरे काही काणोसे, सकळ समजोन ऐसे वर्तता बरे श्रीराम. लोकापासी भावार्थ कैचा, आपण जगवावा तयाचा, सेवट उपंढर कोणाचा पडोची नये श्रीराम. अंतरात्म्याकडे सकळ लागे, निर्गुणी हे काहीच न लगे, नाना प्रकारीचे दगे चंचळामध्ये श्रीराम.
शुद्ध विश्रांतीचे स्थळ ते एक निर्मळ निश्चळ, तेथे विकारची सकळ निर्विकार होती श्रीराम. उद्वेग अवघे तुटोनी जाती, मनासी वाटे विश्रांती, ऐसी दुर्लभ परब्रह्मस्थिती विवेके सांभाळावी श्रीराम. आपणास उपाधी मुळीच नाही, ऋणानुबंधे मिळाले सर्वही, आल्या गेल्याची क्षिती नाही, ऐसे झाले पाहिजे श्रीराम. जो उपाधीस कंटाळला तो निवांत होऊन बैसला, आटोपेना तो गलबला कासयासी श्रीराम. काही गलबला काही निवळ, ऐसा कंठीत जावा काळ, जेणे करिता विश्रांती वेळ आपणासी फावे श्रीराम. उपाधी काही राहत नाही, समाधाना एवढे थोर नाही, नरदेहे प्राप्त होत नाही क्षणक्षणा श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे उपाधी लक्षण निरूपण नाम समास आठवा समाप्त. दशक 19वा समास आठवा उपाधी लक्षण निरूपण. श्रीराम. सृष्टीमध्ये अनेक लोक आहेत. परिभ्रमण केल्याने त्यांचे कौतुक पाहायला मिळते आणि नाना प्रकारचे विचारही आपल्या नजरेस पडू लागतात. कित्येक प्रापंची लोक असे असतात की त्यांची वृत्ती अखंड उदासीन असते. ते अलिप्तपणे वागत असतात आणि सुखदुःखामुळे त्यांचे समाधान जराही ढळत नाही. ते स्वाभाविकच अत्यंत मोजके बोलतात, सहजच नियमितपणाने वागतात आणि त्यांची बोलण्याची पद्धती तर अशी अपूर्व असते की ती सर्वांनाच मान्य होते, आवडते. त्यांना सहजच तालाचे ज्ञान असते, स्वाभाविकपणे रागाचे ज्ञान प्रगट होते आणि सहजच त्यांच्या ठिकाणी न्याय आणि नीतीचे लक्षण आढळून येते. एखादा असा पराक्रमी पुरुष आढळतो की सगळे लोक त्याच्यावर अखंड खुश असतात. प्राणीमात्रांना त्याच्याविषयी नित्य नवी आवड वाटत असते. एखादे वेळी असे चुकून घडते की फार मोठा ठेवा हाती लागतो. एखादी अशी थोर व्यक्ती दृष्टीस पडते की महंताची सर्व लक्षणे त्याच्या ठिकाणी आहेत असे वाटू लागते. अशी व्यक्ती चमत्कार वाटावा अशी गुणग्राहक असते. त्याचे बोलणे अनुभवाचे आणि निश्चयात्मक आणि मोजके असते. सगळ्या अवगुणांमध्ये मोठा अवगुण कुठला असेल तर आपले अवगुण हेच गुण वाटू लागतात हा होय. हे फार मोठे पाप असून त्यामुळे करंटेपण आल्याशिवाय राहत नाही. जे काम नेहमी तेजस्वीपणाने अथवा तडजोडीने होते ते काम भिडस्तपणाने अथवा जपून काळजीपूर्वक केल्यानेही होईलच असे कधी सांगता येत नाही. सहज जेव्हा काम होते तेव्हा त्यात पेचप्रसंग, अडथळे वगैरे आढळून येतच नाही. एखाद्याला खूप प्रयत्नानिशी जे काम करता येत नाही ते एखाद्याला अगदी सहजपणे स्वाभाविकरित्या जमते. असा हा भगवंताचा महिमा असतो. तो कसा आणि का हे कळून येत नाही. राजकारणात एखादी मोठी चूक झाली तर त्या राजकारणाने अनेक माणसे वेढली जातात, संकटात सापडतात. या चुकीमुळे चहूकडे नाना प्रकारे फजिती होते. यासाठी चूक होऊ नये म्हणून उदंड उपाय करावेत. चूक झाली तर उपायाचाच अपाय होतो.
काय चुकले हेच कळत नाही. ज्या माणसाशी राजकारण चालू असते त्याचे मन काही केल्या वळत नाही आणि दोन्ही बाजूचा अभिमान खवळतो तो काही केल्या कमी होत नाही. यामुळे सगळे राजकारणच बिघडते. सर्व लोकांची मने दुखावली जातात आणि तरी युक्तीत कोठे चूक होते हे कळत नाही. व्याप सांभाळता येत नसताना जो खटाटोप केला तो सर्व घसरतच गेला. दूरदृष्टीने आखलेला पायबंद घातला नाही. एखादा माणूसच उत्साहरहित असतो, कर्तृत्वहीन असतो, सर्व करणे बावळटपणाचे असते. त्यामुळे तो कामात घोटाळ्याचे जाळेच निर्माण करतो. ते त्याचे त्यालाही उकलत नाही, दुसऱ्यालाही ते कळत नाही आणि विकल्पामुळे नाना कल्पना मात्र थैमान घालतात. त्याच्या मनातील त्या गुप्त कल्पना कोणाला कशा कळाव्यात आणि त्यांना कोण कसा आवरणार? बळकट बुद्धी करून ज्याच्या त्यानेच त्या आवरल्या पाहिजेत. ज्याला उपाधी आवरणे जमत नसेल त्याने उपाधी वाढवूच नयेत. आपले मन स्वस्थ ठेवून त्याने समाधानाने राहावे. घाई गर्दीने काम करू लागले की ती उपाधी वेढून टाकते. कामाचा विचका होतो. त्यामुळे तो स्वतः कष्टी होतो आणि इतरांनाही कष्टी करतो. अशा रीतीने चरफडत काम करणे चांगले नाही. अनेक लोक कष्टी झाले, स्वतः करणाराही अत्यंत त्रासला. हा सर्व गलबला कशासाठी केला? असो, उपाधीचे कामच असे असते. काही बरे असते, काही त्रासदायक असते. हे सर्व आधी समजून घेऊन त्याप्रमाणे वागावे म्हणजे बरे. लोकांचा भावार्थ कसा आहे हे जाणून त्यांना त्याप्रमाणे चेतवावे लागते. शेवटी कोणाचाही दंभस्फोट फजिती होऊ देऊ नये. या सर्व गोष्टी अंतरात्म्याकडे लागतात. निर्गुणाकडे हे काहीच लागत नाही. नाना प्रकारचे धोके सर्व चंचळामध्येच असतात. एक निर्मळ निश्चळ परब्रह्म हेच शुद्ध विश्रांतीचे स्थळ आहे. तेथे सर्व विकार निर्विकार होतात. त्या ठिकाणी सर्व उद्वेग नष्ट होतात. मनाला विश्रांती लाभते. अशी ही दुर्लभ परब्रह्म स्थिती विवेकाने जतन करावी. आपल्याला उपाधी मुळातच नाही. ऋणानुबंधाने एकमेकांच्या गाठी पडतात, सर्व भेटतात. कोणी येवो वा जावो त्याची पर्वा नाही असे व्हायला पाहिजे. जो उपाधीला कंटाळतो तो स्वस्वरूपी निवांत होऊन राहतो. जो आपल्याला आटोपत नाही असा गलबला किंवा व्याप कशासाठी करावा? माणसाने काही गलबला केलाच तर शांत राहून काही काळ कंठीत जावा. यामुळे आपल्याला विश्रांतीसाठी वेळ मिळतो. उपाधी काही टिकू शकत नाही. ती अशाश्वतच असते आणि समाधानासारखे श्रेष्ठ दुसरे काही नाही. नरदेह काही वारंवार प्राप्त होत नाही. म्हणून आयुष्यातील राहिलेला काळ तरी सार्थकी लावावा आणि शाश्वत समाधान प्राप्त करून घ्यावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे उपाधी लक्षण निरूपण नाम समास आठवा समाप्त.